उत्तर प्रदेशातील बरेली जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लखीमपूर येथील आठवी पास तरुणाचे दहा लेडी कॉन्स्टेबल सोबत शारीरिक संबंध होते. तो दिवसभर युपी पोलिसांच्या अधिकृत वेबसाईटवर डोळे लावून बसायचा. त्यानं करोडो रुपये कमावले आणि विलासी आयुष्य जगला. आता या खुलाशामुळं पोलीस अधिकाऱ्यांची झोप उडाली आहे. राजन वर्मा असं या आरोपी तरुणाचं नाव आहे. तो फक्त आठवी पास आहे. नोकरी नसल्यामुळं तो पोलिसांसोबत राहू लागला आणि त्याची जीवनशैली शिकून घेतली. पोलिसांसोबत राहताना गणवेश कसा घालायचा, सॅल्यूट कसा करायचा, शस्त्र कशी धरायची या सर्व गोष्टींची संपूर्ण माहिती त्यांनी गोळा केली. महिला पोलिसांना ओढलं प्रेमाच्या जाळ्यात. त्यानंतर त्यानं एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून लग्न केलं. महिला पोलीस कर्मचाऱ्याला सत्य समजल्यावर लग्न मोडलं. त्यानंतर त्यानं पुन्हा इतर महिलांसोबत तेच करायला सुरुवात केली. बरेली येथील एका पीडित महिला कॉन्स्टेबलनं पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल केला. महिला कॉन्स्टेबलनं सांगितले की प्लॉटसाठी कर्जाची कागदपत्रे घेतल्यानंतर राजनने फसवणूक करून कार मिळवली. तिच्या खात्यातून पैसे कापले जाऊ लागल्यावर या बोगस पोलिसाचा पर्दाफाश झाला. पोलिसांचा गणवेश परिधान करून लग्नाच्या बहाण्यानं त्यानं आत्तापर्यंत डझनभर महिला कॉन्स्टेबलना आपली शिकार बनवली. एवढंच नाही तर या सर्व महिला कॉन्स्टेबलची त्यानं दोन कोटीहून अधिक रुपयांची फसवणूक केली आहे. लखनौहून त्याच्या ओळखीच्या व्यक्तीशी बोलल्यानंतर त्यानं महिला पोलिसांचे आधार कार्ड आणि पॅन कार्डही मिळवले आणि त्यांना बँकेतून कर्ज मिळवून दिले. त्यानंतर पोलिसांनी या आरोपीचा शोध सुरू केला. बरेली पोलिसांनी आरोपीला सॅटेलाइट बस स्टँड येथून अटक केली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.